दैनंदिन जीवनात महिलांना नेहमी कुटुंबाची काळजी घ्यावी लागते, परंतु ती स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करते. सर्व जबाबदाऱ्या पार पाडताना महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रद्धा विनय वाघमारे यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र ग्रामीण व युवक विकास मंडळ तसेच साप्ताहिक DEVGIRI EXPRESS यांच्या संयुक्त विद्यमाने श्री साने गुरुजी वाचनालयात आयोजित महिला मेळाव्यामध्ये त्या बोलत होत्या. त्यांनी महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ मीनाताई विजयकुमार कदम तर प्रमुख पाहुण्या म्हणून माजी नगरसेविका सौ प्रेमाताई एकलारे, सौ सुक्षम जोगदंड, सौ विजयाताई कापसे, सौ सारिका टाकळकर ह्या होत्या. यावेळी सौ आम्रपाली सोनुले, पुर्णेतील उद्योजिका सौ मीरा संजय यशके, कवयित्री कुमारी साक्षी शिवाजी कदम, युवा वक्त्या मीरा कदम, कुमारी मगर या कर्तृत्ववान महिलांचा सत्कार या प्रसंगी डॉक्टर श्रद्धा वाघमारे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. प्रमुख पाहुण्या सौ प्रेमाताई एकलारे यांनी महिलांनी वाचन छंद जोपासला पाहिजे असे त्यांनी वाचनाचे महत्त्व विशद केले. याप्रसंगी सौ विजयाताई कापसे, सौ आम्रपाली सोनुने, सौ मीरा यशके यांनी आपले विचार मांडले. कवयित्री साक्षी कदम हिने आपली बहारदार अशी कविता सादर केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप कदम यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश जोगदंड यांनी केले तर आभार प्रदर्शन अतुल शहाणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रंथपाल सतीश टाकळकर, बालाजी कदम, ज्ञानोबा कदम, ओंकार कदम, अजय केवडे, संजय यशके यांनी यावेळी परिश्रम घेतले.